खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
गुहागर मधील पिंपर परिसरात आढळला ब्लॅक पँथर. ब्लॅक पॅन्थरचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल. रत्नागिरीतील गुहागरमध्ये पिंपर गावच्या परिसरात ब्लॅक पँथर आढळून आला. रस्त्याच्या लगत हा ब्लॅक पँथर जंगलाच्या दिशेने जात असताना काही नागरिकांनी पाहिला आणि त्याचा व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये कैद केला.
ब्लॅक पॅन्थर हा तसा लाजाळू आणि निशाचर असल्याचं म्हटलं जातं. गुहागर तालुक्यात अनेकदा ब्लॅक पॅन्थरचं दर्शन होत असतं. पिंपळमध्ये आढळून आलेला हा ब्लॅक पॅन्थर बराच वेळ एकाच जागेवरती बसून राहिल्याचा व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येतंय. वाघाच्या प्रजातीमधील ही जात असल्याचं देखील म्हटलं जाते. पावसाळ्यात कोकणातील जंगले घनदाट होत असतात आणि यामुळे अनेक दुर्मिळ प्राण्यांचं दर्शन पावसाळ्यात लोकांना होत असते. पिंपळ मार्गावरून जाणाऱ्या जंगली भागातून रस्त्यावरून अनेकदा अशा प्रकारचे प्राणी नजरेस येत असल्याचं देखील बोललं जात आहे. ब्लॅक पॅन्थर अर्थात बगीरा याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असून चर्चेचा विषय बनलाय. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.